तुर्भे डी वॉर्ड ऑफिसर मोरे साहेब, बघा ही परिस्थिती. वारंवार आपल्याला कळवून, आपल्याला पत्रावर करून या विभागाची काय परिस्थिती आहे. तुर्भे सेक्टर अठरामध्ये काय परिस्थिती आहे बघा, कशा प्रकारे पाणी भरलेलं आहे. हां, इथं नागरिकांनी काय करावं? हां, आपल्याला किती वेळा कळवावं? हं? नाही तुर्भे वॉर्डचे वॉर्ड ऑफिसरचे लक्ष आहे, ना स्वच्छता अधिकारी एसोचे लक्ष आहे, ना स्थापत्य विभागाचे लक्ष आहे. हां, आता इंजिनियर साहेब काय करायचं बघा, या रस्त्यावर काय करायचं? हां, माझी आता सिटी इंजिनियर आणि नवी मुंबईचे सिटी इंजिनियर आणि आयुक्त साहेब याच्यात आपण स्वतः दोघेजण येऊन पाणी करून याची पाणी आपण दोघांनीच केली पाहिजे, सिटी इंजिनियर साहेबांनी आणि आयुक्त साहेबांनी. हां, इथल्या नागरिकांनी कशा प्रकारे राहायचं? हां, एक दिवस पाणी नाही पडलं बघा, गटारात पाणी झालं तर गटारातलं पाणी बाहेर निघतो आहे. बघा ना, कशा कुठल्या स्पीडमध्ये रस्त्यावर पाणी गटाराचं येतं आहे बघा, समोरासमोर बघा. हां, त्यांना सांगून थकलो वॉर्ड ऑफिसर साहेबांना, काही एक मिटिंग लावा, एक मिटिंग लावा. हां, पण त्यांना मिटिंग लावायला वेळ नाही. हां, स्वच्छता अधिकारी असून दे त्या मिटिंगला, स्थापत्य विभागाचे इंजिनियर असून दे, डेप्युटी असून दे, हां, कार्यकारी अभियंता असून दे. हां, पण त्यांना वेळ असेल तेव्हा ना. मी आपणास पुन्हा हात जोडून विनंती करतो, वॉर्ड ऑफिसर साहेब, याच्यावर लवकरात लवकर तोडगा काढा. बघ कशा प्रकारे हा परिसर का पाण्याखाली जातो आहे, का गटारातलं पाणी रस्त्यावर उतरतो आहे? हां, का उतरतं आहे? जर आपल्या लोकांशी होत नसेल तर सर्वांनीच राजीनामा द्या ना मग, सर्वांनीच राजीनामा द्या. तुम्हाला जर हा प्रश्न सुटत नसेल तर आपण सर्वांनी, मग वॉर्ड ऑफिसर असो का एस ओ असो, स्थाप स्थापत्य याचे आपले स्वच्छता विभागाचे एस ओ असो का स्थापत्यचे इंजिनियर असो का कार्यकारी अभियंता असो, सर्वांनीच इंजि जर राजीनामा द्या. हां, जर गटारातलं पाणी रस्त्यावर येत असेल आणि आपल्याला आपणास हे जर समजत नसेल का पाणी काय येतो आहे, याच्यावर काही सोल्युशन काढणं गरजेचं आहे. गेली चार वर्षापासून मी बोंबलतो आहे, चार वर्षापासून. हां, फक्त या वार्डचा जो कोणी माजी नगरसेवक असेल तो फक्त गटाराचं काम जेव्हा नवीन निघेल तेव्हा तिथं उभं राहील हेड ऑफिसला, का हा माझ्या प्रभागातला आहे. हां, आता कोणाचा प्रभाग बुडतो आहे ते बघायला वेळ नाही आहे. हां, जो कोणी या वार्डचा सेक्टर अठरा परिसराचा कोण माजी नगरसेवक असेल त्यांनी पाहून घ्यावं का कधी माजी नगरसेवक या कधी पाणी साचल्यानंतर बघायला भेटले का? हां, भेटला असेल तर सांगा. हां, कशाप्रकारे गटारातनं पाणी बाहेर येतो आहे, काय येतो आहे? हां, कोण कामं काढायला गेलं का हा माझा प्रभाग, हा माझा प्रभाग. आता आता का दिसत नाही? जेव्हा प्रभाग बुडतो ना एखादा, तेव्हा त्या प्रभागात माझा प्रभाग माझा प्रभाग काढा आणि तेव्हा नागरिकांना वाचवा, नागरिकांची सुखसोयी करा. नुसता माझा प्रभाग माझा प्रभाग, मी इथला नगरसेवक आणि मी तिथला नगरसेवक करून होत नाही. मी अजूनपर्यंत तुम्हाला चेतावणी देतोय सर्वांना का या परिसरात जो काय प्रॉब्लेम आहे तो सॉल्व करा, सॉल्व करा. जयेश पाटील साहेब, तुम्ही योग्यरीत्या साफसफाई केली, वारंवार पाणी का गटारातलं बाहेर येतोय? कुठं काय आहे? लावा ना मिटिंग. का मिटिंग लावत नाही तुम्ही लोक? वॉर्ड ऑफिसरच्या कॅबिनमध्ये लावा मिटिंग. म्हणजे वॉर्ड ऑफिसर असून दे, जयेश पाटील साहेब एस ओ असून दे, स्थापत्य विभागाचे अधिकारी असून दे, इंजिनियर असो का त्यांचे वरिष्ठ असो, लवकरात लवकर मिटिंग लावा. तुमची इच्छा आहे का का हा परिसर डुबलाच पाहिजे? आता इथं समोरला गॅमीचा मोठा प्रोजेक्ट होतो आहे, डीमार्ट येतो आहे, हां, तो तिथला पाण्याचा लोट गटारावर आला, अजून अजून पाणी बाहेर ना. हां, कधी कळणार आपल्या लोकांना? हां, तरी माझे नवी मुंबईचे सिटी इंजिनियर साहेबांना विनंती आहे का आपण याचा माहिती अहवाल लवकरात लवकर आपल्याकडे मागून घ्यावा आणि तो अहवाल नवी मुंबईच्या आयुक्त साहेबांना सादर करावा का नक्की या परिसरात पाणी का साचतोय, काय कमी आहे? हां, रस्ते गेले खालती, हां, गटारं आली वरती, हां, गटारातलं पाणी रस्त्यावर नाही तर काय गेलं तर त्या जिथं पाणी साचतो तिथं खड्डा आहे मोठ्या प्रमाणात. हा रस्ता कुठल्याही परिस्थितीत उचलला पाहिजे दोन फूट आणि गटारसुद्धा दोन फूट उचलला पाहिजे, तेव्हा तो पाण्याचा सोल्युशन निघेल, तोपर्यंत निघणार नाही. मी वारंवार अधिकाऱ्यांना भेटल्यानंतर सांगतोय का दोन फूट रस्ता उचला, तिथं पाणी एकदा आपण सर्व मिळून, मी स्वतः तुमच्याबरोबर येतोय, मला तुम्ही सांगा या वेळेला येतोय, पण त्या वेळेला तुम्ही या, तिथले पाणी बरोबर का नक्की साचतोय, का साचतोय पाणी, का या परिसरातील नागरिकांना तुम्ही त्रास देता, का त्रास देता, हां, का त्रास देता? उघडा.